Kavthe Mahakal भागात शिवसेना नेत्याच्या पुतण्यावर गोळीबाराचा प्रयत्न झालाय. हल्लेखोराकडून थेट रिव्हॉल्व्हर काढून गोळ्या झाडण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र रिव्हॉल्व्हर लॉक झाल्यानं बंदुकीतून गोळी सुटली नाही, त्यामुळे अभिजित पाटील हा तरुण थोडक्यात वाचलाय. या संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झालेला आहे. घटनेनंतर संशयित हल्लेखोर तरुण पसार झालाय. शहरातल्या तहसील कार्यालयासमोरच्या एका मोबाईल शॉपमध्ये हा प्रकार घडलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते दिनकर पाटील यांचे पुतणे आहेत अभिजित पाटील. कामानिमित्तानं मोबाईल दुकानात आले होते. त्याचवेळी एक तरुण दुकानात कमरेला बंदूक लावून शिरला आणि त्यानं थेट बंदूक काढून अभिजित पाटलांवर रोखत गोळ्या झाडण्याचा प्रयत्न केला. हा हल्ला झाला तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. एक तरुण आलेला होता, शिवसेना नेत्याच्या पुतण्यावर हल्ला करण्याचा हा प्रकार झालेला आहे. सीसीटीव्हीत हा सगळा प्रकार चित्रित झालेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी सरफराज सनदी यांच्याकडून. सरफराज, या संपूर्ण प्रकरणात अधिकची काय माहिती आहे? आतापर्यंत या प्रकरणी तपास सुरू झाला असेल?
नक्कीच श्रुती, आता या प्रकरणी आता पोलिसांचा जो आहे तपास तो सुरू झालेला आहे. खरं तर शिवसेना कवठेमहांकाळचे जे नेते आहेत दिनकर पाटील यांचे पुतणे अभिजित पाटील हे रात्रीच्या सुमारास Kavthe Mahakal शहरातल्या एका मोबाईल शॉपिंगमध्ये गेले होते आणि त्याचवेळी एक तरुण जो आहे तो आपल्या कमरेला बंदूक लावून या दुकानात शिरला आणि त्याने थेट अभिजित पाटलांच्यावर रिव्हॉल्वर रोखली. मात्र बंदूक जी आहे ती लॉक झाली, त्यामुळे गोळी सुटली नाही. मात्र या घटनेनंतर या ठिकाणी जे काही तरुण होते त्यांनी हल्लेखोराचा पाठलाग सुरू केला, मात्र तो पसार झालेला आहे आणि या प्रकरणी Kavthe Mahakal पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून या तरुणाचा शोध आता सुरू करण्यात आलेला आहे. श्रुती.
नक्कीच या संपूर्ण तपासाच्या अपडेट्स बाबत तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.